मंडळी नमस्कार. प्रपंच, वकिलाचा प्रपंच आणि राजकारणाचा घोळ हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. प्रपंच हा शब्द कुठून आला ठाऊक आहे? प्रपंच हा शब्द देवेंद्र फडणवीसांनी उघड केलेल्या विषयातून आला. देवेंद्र फडणवीसांना व्हिडिओ देणारा वकील, ते माहित आहे, वकिलाचे व्हिडिओ देणारा माणूस, हा त्या माणसापासून आला. प्रवीण पंडितराव चव्हाण, प्रपंच असा प्रपंच करणारे प्रवीण पंडितराव चव्हाण एकटेच व्यक्ती नाही आहेत. आपल्याकडं काळा कोट आहे, डिग्री आहे, थोडीफार बुद्धी आहे आणि विश्वासानं आपल्या माणसानं दिलेली सही आहे. म्हणून त्याचा दुरुपयोग करत राज्याच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यालाच आऊट करणे, खुनाच्या गुन्ह्यात आत घेणे असे काही डावपेच रचले जातात आणि तेही चक्क वकिलाच्याकडून. हा प्रवीण पंडितराव चव्हाणांच्या नंतर भलतेच प्रपंच करणारा वकील कोण हेच आपल्याला या व्हिडिओतून जाणून घ्यायचं आहे. मी एक विषय सातत्याने मांडत आलो आहे, मांडत राहीन, बोलत राहीन. केजचे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण. ही हत्या अत्यंत निर्घृण पद्धतीने झाली. करणारा माणूस कसायापेक्षा वाईट असावा, करवून घेणारा माणूस तर त्यापेक्षा वाईट. करणारी सापडली, करवून घेणारा कोण आहे याचा शोध घ्यायचा राहिलाय. इथे अनेकांना अमक्यानच हे घडवून आणलंय असा साक्षात्कार होतोय. पोलीस त्या अंगाने तपास करतायत. यंत्रणांवरती विश्वास ठेवावा लागेल, तपास करून घ्यावा लागेल. जे जे आक्षेप आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न होतोय. पण या दरम्यानच्या काळामध्ये एक वेगळं षडयंत्र आखल्या जात आहे या तपासाला वेगळी दिशा देण्यासाठी. पहिले स्पष्ट करतो, माझा कोणालाही पाठिंबा नाही, मी कोणाचाही वेलविशर नाही. धनंजय मुंडे यात सहभागी असतील तर त्यांनाही शिक्षा व्हावी. वाल्मिक कराडला तर अटक झालेली आहेच आहे. वाल्मिक कराडनी स्वतःहून सरेंडर करावं, सलेंडर नाही कारण बीडचे खासदार सलेंडर म्हणतात, सरेंडर करावं अशी मी मागणी केली होती. दुसऱ्याच दिवशी वाल्मिक कराडांनी आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे. वाल्मिक कराडांची ही कसून चौकशी व्हावी, नुसती कसून नाही घुसून सुद्धा चौकशी व्हावी या मताचा मी आहे. पण त्यातून राजकारण काय शिस्त आहे, कशा स्वरूपाचा जातीय भेद पसरविण्याचा प्रयत्न होतोय, राजकारण्यांना ओढण्याचा प्रयत्न होतोय, हे मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि यात एक व्हिडिओ असा दाखवणार आहे की जो स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या संवादाचा आहे आणि तो त्यांच्याकडूनच बाहेर आलेला आहे. ते एका वकिलाशी फोनवरून बोलतायत आणि तो जो काही संवाद आहे तो जगाच्या समोर आला आहे. पहिल्यांदा तो संवाद ऐका.
हा धनंजय, हॅलो.
हा बोला.
येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमची कोरी पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे. ओके, तुम्हाला मी आता पाठवलं.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही? नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, ह्याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन मान्य आहे. मी काय म्हणतो धनंजय,
मान्य करून उपयोग नाही ना. माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं तुम्ही ऐका ना,
मान्य आहे. हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली. त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना. हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा,
ओके, एवढंच तुम्ही हे करा. माझ्या छोट्या भावाकडून बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या, सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हा
नाही, मान्य आहे ना. मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
मग.
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो. ओके.
ऐकलात? काय काय कळतं याच्यामध्ये आपल्याला? वकील साहेब अजिजीनं सांगतायत की तुमची सही प्रिंटमध्ये यावी यासाठी मी सही घेतली होती. हा म्हणतो बाकी सगळं ठीक हो, पण किमान तुम्ही काय करताय हे तरी मला सांगायला हवं होतं. मग वकील साहेब म्हणताय नाही नाही, काय ह्याच्या यंत्रणेवर, तपास यंत्रणेवर दबाव येऊ नये म्हणून मी माझी याचिका मागे घेतोय असं सांगा. मोठा भाऊ म्हणून समजून घ्या, माफ करा. याचिका काय होती हो? याचिका काय होती? सगळ्या जगात बातम्या आल्या होत्या की मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी Mumbai उच्च न्यायालयाच्या Aurangabad खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आहे, ज्यात धनंजय मुंडेंवरती 302 अंतर्गत गुन्हा दाखल करावा, त्यांना मंत्रिमंडळातून वगळावं अशा स्वरूपाची मागणी करणारी याचिका धनंजय देशमुख यांनी हायकोर्टात दाखल केली होती अशा बातम्या आल्या. धनंजय देशमुखांनी ही याचिका वापस घेतली अशा ही बातम्या आल्या. फॅक्ट ही होती, धनंजय देशमुख यांनी अशी कोणतीही याचिका दाखल केली नव्हती आणि करू नये असं वकिलाला सांगितलं होतं, म्हणून ती वापस घेतल्याची बातमी आली. आक्षेप काय आहे लक्षात घ्या. धनंजय देशमुख, संतोष देशमुख आणि देशमुख परिवार यांना न्याय मिळवणे हा भाग वेगळा. मी पहिल्यापासून सांगतोय, पहिल्यापासून मयत संतोष देशमुख भाजपचे कार्यकर्ते म्हणजे महायुतीचे, मारणारे गुले विले सगळे महायुतीचे कार्यकर्ते, आंदोलन करणारे धस सुद्धा महायुतीचेच. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना म्हणत धनंजय मुंडेचा गेम करण्यासाठी अडकवून त्याला पार संपविण्यासाठी समोर आले ते शरद पवार गटाचे लोक. आणि त्या सगळ्यात म्हणजे धनंजय मुंडेचा राजकीय बळी जावा की न जावा हा ज्याचा त्याचा भाग आहे. ते अजित पवारांनी ठरवावं, धनंजय मुंडेंनी ठरवावं, वाल्मिक कराडनी ठरवावं, आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं आहे. पण या निमित्ताने वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटविण्याचा प्रयत्न झाला. मी धन्यवाद मानतो त्या धनंजय देशमुखांचे, जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये घटना घडल्याबरोबर 2-3 दिवसात एक बाईट दिला होता आणि त्यात सांगितलं होतं की हा जातीवरून झालेला वाद नव्हे, आमच्या शेताचे भागीनच वंजारी आहेत. जरा ऐका ते,
मी आतापर्यंत 22 वर्षात जे माझ्या घरात अन्न खातोय ते माझे जे शेत करतात ते लोक हे वंजारी समाजाचे आहेत. जर जातीवादाचा विषय असता, जातीवाद आम्ही केला असता, घडला असता, तर त्यांचं आणि आमचं नातं एवढे दिवस टिकलं नसतं. ह्या गोष्टीची शहानिशा केली की त्यांना कळून जाईल की हे जातीवादाचा मुद्दा नाही. आणि जे कोणी आले असतील इथं, राजकारणी येऊ द्या, समाजकारणी असू द्या, त्या लोकांनी सांत्वन तर केलंच आहे, पण प्रत्येक गोष्टीचे जे पाठपुरावा करावा लागतो आपल्याला न्याय मिळण्यासाठी, तर न्याय पाठपुरावा केलेला आहे. कोणाशी जातीवादाचा इथं थोडाही 1% पण विषय येत नाही. हे आसुरी की त्यांनी जे कृत्य केलं त्याला जातीवादाचं अजिबात कोणी स्वरूप आणलं नाही पाहिजे.
ऐकलं? म्हणजे यात वंजारी विरुद्ध मराठा असा कुठेही वाद नव्हता, तो पेटविण्याचा प्रयत्न झाला. न्यायालयातल्या वकिलांना वापरण्यात आलं. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या स्वाक्षऱ्या कॉप्या करून कोर्टात ते दाखल करण्यात आलं. धनंजय देशमुखांनी जर या विषयात तक्रार दाखल केली ना, तर हे जे कोण वकील साहेब आहेत त्यांची सनद जाण्याचा धोका असतो बरं, मी सांगतोय माहिती. आपल्या अशिलाला माहीत असल्याशिवाय त्याची सही आपल्याकडे आहे म्हणून अशिलाच्या नावावर याचिका दाखल करणे, कोण आहेत या वकिलाचे पाठीमागे किंवा यांचे मास्टर माइंड किंवा यांचे आका हे पण शोधलं पाहिजे. कशा करता हे उद्योग करायचे, कशा करता? अहो हे असंच होत आलं ना तर वकिलावर विश्वास ठेवून कोऱ्या कागदावर सह्या देणारी माणसं सुद्धा घाबरतील. आपल्यावर कोण, आपण काही आलं तरी वकील साहेब बघतात, वकील साहेबांकडे सह्या असायला हव्यात. वकील म्हणजे सर्वार्थाने विश्वास ठेवण्यासारखा माणूस असतो. आणि मग शेवटी म्हणतात मोठा भाऊ म्हणून माफ करा, मोठा भाऊ म्हणून माफ करा. अशी वेळ येऊ देऊ नका वकील साहेब. कायद्याचा उपयोग राजकारणासाठी होऊ नये, राजकीय इच्छा पूर्ण करण्यासाठी होऊ नये, एवढी छोटी अपेक्षा आहे. धन्यवाद.